नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की यूट्यूब शॉर्ट व्हिडिओला टायटल कसा अपलोड करायचा, हॅशटॅग कशी वापरायची. चला तर आपण या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वात पहिले यूट्यूब ओपन करायचं आहे, व्हिडिओ सिलेक्ट करा. जो व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा आहे तो व्हिडिओ हे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ सिलेक्ट झालेला आहे. तुम्हाला टायटलवर क्लिक करून अशा प्रकारे टायटल घ्यायचं आहे. टायटल घेतल्यावर त्यासाठी परफेक्ट इमोजी निवडायचे आहेत. इमोजी टाकल्याने व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळतो. हॅशटॅगमध्ये तुम्ही hashtag short, hashtag viral, hashtag motivation. मी मोटिवेशन वापरत आहे कारण की हा माझा मोटिवेशनल व्हिडिओ आहे. तुमचा जो व्हिडिओ ज्या कंटेंटवर आहे तो हॅशटॅग तुम्ही वापरू शकता. हा हॅशटॅग ट्रेंडिंग पण तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आपण टायटल टाकतो. टायटल टाकल्यावर व्हिडिओ अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओला टायटल टाकू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.